चिंता, चिंता, फक्त चिंता. ही चिंता व्यक्तीला बर्बाद करून टाकते. मानसिक रूप म्हणजे आता आपण सकारात्मक विचार करूया. ते चिंताला कमी करतील. तुमचं मन स्थिर करण्यासाठी हे विचार तुम्हाला मदत करतील. या वाक्याला कायमच्या ऐकल्याने तणावापासून तुम्ही दूर राहाल, तुम्ही सुधारू शकता. तर मित्रांनो, चालू करूया. मित्रांनो, हा self affirmation Marathi आहे. जर तुम्ही सकाळ संध्याकाळ जर तुमच्या जर या हा व्हिडिओ हे वाक्य जर तुमच्या जर कानी जर आले तर नक्कीच तुम्ही नक्कीच नक्कीच तुम्ही चिंताग्रस्त होशाल आणि तुम्ही एक सामर्थ्यवान आणि चांगले बनण्यासाठी हा व्हिडिओ मी तयार करत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी शांत आणि स्थिर मनाकडे जात आहे. मी संपूर्ण जीवनाला ध्यान संतुष्ट आहे. मी सक्षम आहे आणि माझ्या सर्व गोष्टी करण्याची क्षमता आहे. मी माझ्या जीवनात आनंद आणि यशाला आकर्षित करतो. Attract happiness and success into my life. माझं प्रत्येक प्रयत्न फळ देतो आणि यशस्वी होईल. Every effort make bears fruit. I will success. मी प्रत्येक दिवसासह अधिक आत्मविश्वासाने वाढत आहे. I am growing more confident with each day. माझे आरोग्य, प्रेम आणि समृद्धी माझ्या आयुष्यात आहे. Health, love and prosperity are in my life. मी स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवतो आणि ते करण्यासाठी मी सक्षम आहे. माझ्या जीवनात सर्व काही योग्य क्रमाने आणि योग्य वेळी घडत आहे. मी माझ्या स्वप्नासाठी मेहनत करतो आणि त्यांना मी प्रत्यक्षात आणतो. मी सक्षम आणि माझ्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. माझ्या आयुष्यात आनंद, शांती, यश भरभरून येत आहे. मी ज्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करते त्या मी मिळवू शकतो. I can achieve whatever I focus on. मी माझ्या जीवनात सर्व काही योग्य क्रमाने आणि योग्य वेळी घडत आहे. मी माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवतो. I believe in my abilities. मी प्रत्येक दिवशी अधिक सामर्थ्यवान आणि आत्मविश्वासाने भरलेला आहे. I am becoming to stronger and more confidence every day. माझ्या आयुष्यात सकारात्मकता आणि यश येत आहेत. Positive and success are flowing into my life. मी कोणत्याही आव्हानाचा सामना करू शकतो, शकते. I can face all challenges.
मी माझ्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी निर्माण करतो. I create joy, peace and possibility in my life. मी माझ्या ध्येयाकडे प्रगती करत आहे आणि मला ते नक्की साध्य होतील. मी शक्तिशाली आणि आत्मविश्वासपूर्ण आहे. मी प्रत्येक आव्हानाचा सामना धैर्याने करतो. माझे ध्येय साध्य करण्याची क्षमता माझ्यात आहे. मी प्रेम, आनंद, शांतता आकर्षित करतो. मी सकारात्मक विचार करतो आणि सकारात्मकता माझ्या जीवनात येते. माझे आरोग्य, समृद्धी आणि यशासाठी कृतज्ञ आहे. मी माझ्या आत्मविश्वासाने भरलेला आहे. मी माझ्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. माझ्या जीवनात आनंद आणि शांती आहे. मी दररोज अधिक सामर्थ्यवान होत आहे. माझ्यासोबत चांगल्याच गोष्टी घडतात. माझं कोणी वाईट करत नाही. माझं यश नक्की आहे, कारण मी प्रयत्न करतो. मी माझ्या आयुष्याचा नियंत्रणात आहे आणि योग्य निर्णय घेतो. माझं भविष्य उज्ज्वल आणि मी यशस्वी होणार आहे. मी दररोज नव्या संधींना स्वीकारतो. माझं प्रयत्न फळाला येतील आणि मी माझं ध्येय साध्य करील. मी स्वतःवर विश्वास ठेवतो आणि कोणत्याही परिस्थितीत शांत राहतो. माझ्या आयुष्यातील सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे घडत आहेत. मी जसा आहे तसाच परिपूर्ण आहे. मित्रांनो, मी सुदाम उत्तमराव आहिरे तुमच्या स्वप्नांना असं सपोर्ट करत राहील. तर तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे हे नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य, जय भारत.